पाहिली का प्रीती अशी जगी कधी स्वप्नी तरी, वाहिले का सर्व जिणे तुवा त्याच्या पदावरी, तुवा त्याच्या पदावरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी, पाहिले का खिळे उरी पदी दया पूर्ण करी. पाहिला का प्रभू ख्रिस्त.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्क शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 23व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, आणि त्याला बोळ मिसळलेला द्राक्षरस प्यावयास दिला, परंतु त्याने तो घेतला नाही. कोणतेही कष्टाचे काम केल्यानंतर आम्हाला पाणी पिण्याची इच्छा होते. त्याने तर चाबकाचे फटके सहन केल्यानंतर त्याच्या खांद्यावर ठेवलेला जड वधस्तंभ त्या टेकडीवर वाहून आणला होता. त्याला पाणी दिले असते तर कदाचित तो प्याला असता, परंतु त्यांनी त्याला बोळ मिसळलेला द्राक्षरस देण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने तो घेण्यास नकार दिला. खरे तर मरणप्राय वेदना देणाऱ्या शिक्षा सुनावण्यात आलेल्या व्यक्तीला अशा प्रकारचे पेय देण्याची प्रथा होती. या पेयामुळे मनुष्याला काहीशी ग्लानी येते, त्यामुळे त्याला होणाऱ्या वेदना कमी प्रमाणात जाणवतात. प्रभूला हे ठाऊक असल्याने तो द्राक्षरस घेण्यास त्याने नकार दिला. प्रभू येशूचे ते दुःख सहन त्याने होऊन स्वीकारलेले होते. किंबहुना ते मरण सहन करणे हेच त्याचे प्रमुख जीवित कार्य होते. ते त्याला प्रामाणिकपणे पार पाडावयाचे होते. आपल्या पापांचे परिपूर्ण प्रायश्चित्त व्हावे म्हणून प्रत्येक दुःख, वेदना व यातना त्याला सहन करावयाची होती. त्याने पूर्ण शुद्धीवर राहून महान याजकाप्रमाणे स्वतःचे अर्पण केले व बापाला अभिमानाने सांगितले, पूर्ण झाले. त्याने आमच्या वाट्याची प्रत्येक वेदना जाणीवपूर्वक सहन केली. त्याचे ते अर्पण परमेश्वराने स्वीकारले व आमच्यावरचा क्रोध दूर झाला. यावरून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या अर्पणाचे मोल व महत्त्व समजून येते. जो कोणी आपले पाप परमेश्वरापुढे कबूल करीतो व त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्याला तो पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन देऊन धन्य ठरवितो. हीच धन्यता आपणासही प्राप्त व्हावी म्हणून परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.
पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.